नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, म्हटलं की तुम्हाला आज मी संक्रांती स्पेशल ब्लाऊज किती शिवले होते मी ते दाखवा म्हटलं, डिझाईन कोणत्या कोणत्या बनवल्या आहेत तेही तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि काही जे आणखी प्रश्न तुम्हाला काही ब्लाऊजबद्दलचे असतील ते कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, तर हे 9 ब्लाऊज आहेत आणि 2-3 आणखीन कस्टमरचे राहिलेले आहेत ब्लाऊज, तर मला ते कंप्लीट करायचे आहेत. तर म्हटलं की ही म्हणजे गिरायकांनी नेण्याच्या अगोदर तुम्हाला हे दाखवा म्हटलं, त्याच्यासाठी इथे हे ब्लाऊज घेतलेले आहेत. तर हे पहा, पहिलं ब्लाऊज दाखवते तुम्हाला. तर हे पहा, हे रेडीमेड ब्लाऊज पीस आलेला होता, याच्यावर रेडीमेडची डिझाईन आहे. हे पहा, सगळे स्टोनची डिझाईन आहे. तर हा मी अशा प्रकारे शिवलेला आहे. डीपमध्ये याचा पाटीचा गळा काढलेला आहे आणि बाहीला अशी डिझाईन आहे. तर हे झाला आपला पहिला. दुसरा आहे हे. तर हे प्लेन होता शालूवरचा, याला मी स्टोनची लेस जी आहे ती शिवून चिटकवून घेतलेली आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेलाच होता. आणि ही बाही आहे, याची बाहीची डिझाईन हे पहा, अशा प्रकारे याची डिझाईन बनवलेली आहे. हा एक आहे, यालाही अशी ब्रॉडमध्ये लेस लावलेली आहे, गोल आकार आहे आणि लांब बाही केलेली आहे, कटोरी ब्लाऊज आहे. हे अशा प्रकारे हा एक झालेला आहे. तिसरा, चौथा आहे साधा सिंपल, हा साधाच आहे, याला लेसही लावायची नव्हती, कटोरी आहे. नंतर हा आहे पॅचचा, याचाही मी गळ्याचा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे पहा, हा एक आहे, पुढून कटोरीचा आहे हा पण. 5 झालेले आहेत. हा सहावा, तर हे एक शिवलेला आहे, यालाही मी 2 प्रकारची लेस वापरून असा डीपमध्ये गोल आकार काढलेला आहे आणि याला बाहीला डिझाईन अशी फुग्याची बाही केलेली आहे. तर अशा प्रकारे ही ही कटोरीच आहे.
हे झाला सहावा, हा आहे सातवा. यालाही मी म्हणजे हीच डिझाईन जास्त महिलांना आवडत आहे, त्याच्यामुळे त्यांनी हीच डिझाईन सांगितलेल्या आहेत. तर हे पहा, डीपमध्ये गोला गळा काढलेला आहे आणि लांब बाही केलेले आहेत आणि हाही कटोरीचा आहे. नंतर हा एक आहे, याचा व्हिडिओ मी शूट करून ठेवलेला आहे, फक्त अपलोड करायचा राहिलेला आहे, तोही करणार आहे. तर हा हे गळा केलेला आहे मी. हे पहा, अशा प्रकारे हा जो गळ्याची डिझाईन आहे तर ही खूप छान दिसते वेअर केल्याच्या नंतर, तुम्ही ही नक्की बनवा. हे पहा, अशा प्रकारे याला तुम्ही पॅचही लावू शकता जे तुम्हाला लावायचं आहे ती. तर हे असा एक बनवलेला आहे आणि पुढून हा पण कटोरीचा आहे. 8 झालेले आहेत. आता हा आहे आपला 9वा आणि 2 जे ब्लाऊज राहिलेले आहेत तेही तुम्हाला दाखवते. ही साधा सिंपल आहे आणि कटोरीचा आहे पण. तर अशा प्रकारे मी ही ब्लाऊज पूर्ण टिच केलेले आहेत. आता ही ग्राहक येतील आणि नेतील, त्याच्यामुळे म्हटलं की तुमच्यासोबत थोडंसं डिझाईनही शेअर करावे आणि किती ब्लाऊज शिवलेले आहेत तेही दाखवा. 2-3 दिवसात, 2 दिवसात म्हणा, कारण आता याला मी काल परवापासून चालू केले ते, तर म्हटलं की तुमच्यासोबत असा शेअर करावं. 9-10 ब्लाऊज झालेले आहेत. 1-2 ब्लाऊज जे आहेत ते नेलेले आहेत, त्यांचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला दाखवायला आला नाही. तर हे 9 आणि ती 2 11 ब्लाऊज झालेले आहेत 2 दिवसात कंप्लीट. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला जी 2 आणखीन द्यायचे आहेत तेही दाखवते. तर हे पहा, हा एक ब्लाऊज राहिलेला आहे, आता शिवायचा आहे, पॅचचाच डिझाईन बनवायची आहे. तर याचा व्हिडिओही मी शूट करणार आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर हे एक आहे आणि हा एक आहे. तर याला मी जोडायला घेतलेला आहे, जोडून झालेला आहे पूर्ण हा. फक्त आपल्याला आता याची फिटिंग फिनिशिंग जी बाकीचा आहे ती गळ्याची बॅक साईड ही पूर्ण तयार करायचं आहे. तर हे जोडून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझं काम चालू असतं. तर तुम्हाला माझ्या कामाची पद्धत आवडली असली तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात आणि व्हिडिओही माझे आवडतात का तेही सांगू शकतात. आणि तुम्हाला ब्लाऊजबद्दलचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, जेणेकरून तुम्हाला त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत तयार करायला मला सोपं जातं. चला तर मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.